झालं बाई एकदाच सगळं काम. आता मी निवांत मोबाईल बघत बसणार आहे. आता कोण आले या टायमिंगला? तुम्ही कस काय आला?
राहायला आलो मी इथं.
राहिला?
हा.
बसा ना.
जेवायला चहा पाणी करा, द्या पटकन.
हो. आत्ताच काम संपलं होतं, म्हणलं आराम करीन, तर मधीच हे टपकले. कुठून आलेत काय माहिती, आणि म्हणे मी राहायला आलोय. कसे राहतेत ना, मी पण बघतेच. इथं मला स्वयंपाकाला मी बाहेरचं पार्सल मागवते, ह्यांना कुठून मी जेवायला देऊ? कधी जायचंय?
राहायला आलोय मी इथं.
म्हणजे 1-2 तास राहायला आलात का?
कायमचा राहायला आलोय.
कायमचं राहायला आलात?
हो. बरोबर.
चहा भी काही नाही भेटणार, साखर नाही, पत्ती नाही, दूध नाही, काही नाही. आम्ही कुणीच चहा पित नाही घरी.
मामाला आल्यावर सांगतो.
मी काय भेटते काय तुमच्या मामाला? एक तर तुमच्या मामाला दगवती दगवा डबल, आणखी तुम्ही कुठून टपकाला तो?
मामाने बोलले मला.
मामाने बोलविले, कुणी बोलविले? जा तुमच्या मामाकडे, त्यांना बनव दे करून मला चहा, नाही तर प्या प्या बाहेर जाऊन चहा.
हा, येते ना आता ते.
हे काय असे तसे जाणारे दिसाना गेले ते. ह्या माणसाला पळूनच लावावं लागते. नक्की सासूबाईने लावलं असणार आहे. हा, आलात होय? आलात तर मग आता राहण काय?
बरं बरं.
तुम्हाला माहिती आहे का, हे जो एरिया आहे का, आता आम्ही राहायला आलो तिथं ना चार हाडोळी राहते आहे.
काय? हा. हम्म.
चार हाडोळी आणि दोन रानगे राहते ते.
हा.
लई म्हणजे असे ते रात्री इथं असे फिरत इकडून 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 इकडून. तिथे तिथे ते ते बघा बघा बघा. यो, आता इथून एक रानगा गेला. लई म्हणजे असं माणूस दिसलं का त्याच्या अंगात शिरत येतो आणि पुन्हा निघता निघत नाही. पुन्हा मोठ्या मोठ्या देवराशांकडे जावं लागतं, लाख लागतं, 50-60 हजार रुपये घालावं लागतं, त्याच्याशिवाय निघतच नाहीत ते नानगे.
हा.
हा, हाडुळ्या आणि रानगे असे रात्रभर इथं कुळकुळ असे हिंडत येतात. तुम्हाला राहायचं असलं तर आम्हीच लय जपून जपून राहतो.
नाही, आम्ही जातो लगेच.
आम्ही घराच्या बाहेरच नाही. नाही राहणार.
नाही, मी जातो लगेच.
नाही राहणार.
नाही, जातो जातो.
राहो, कशाला जाता?
नका, इथं होत इथं.
काय होतंय मग?
नको, मी जातो.
तर राहा राहा.
हा, जातो मी.
अहो राहा ना. पुन्हा मम्मीला सांगतात बरं का नाव मी हाकलून लावलं म्हणून.
नका नका.
माझं काही नाही, मी राहा म्हणते तुम्हाला.
हा, नाही सांगत.
हं. इसको बोलते चालाक दिमाग.